आता बोलते तुझ्या हिशोबात सर्व आलो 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 आलो.
नमस्कार सर्वांना.
तिथे थोडे थोडे बोललीस तर बरं होईल.
तर हे बघा, आज संडे आहे. संडे असल्यामुळे घरी आहे आज मी. तर आज पुलाव भाताचा बेत केलेला आहे. तर हे बघा, ही भाजी घेतलेली आहे मी कापून सर्व, कोबी, फ्लावर, गाजर, बटाटा सर्व एक मिश्रण करून घेतलेले आहेत. संडे असल्यामुळे स्पेशल आज बनवते पुलाव भात, पुलाव बिर्याणी.
हो जरा फक्त शंभर रुपये घेणार. त्या पॉकेटमध्ये शंभर घेऊया.
हे बघा, छानपैकी असं.
बँकेतले शंभर रुपये घेऊन
आता आपल्याला
हा दे ना ते जेवणावर परत लागलं तर परत देतो.
हे बघा, आता आपल्याला ह्याच्यावरती ताट ठेवायचं आहे शिजायसाठी.
शंभर रुपयाचा आणलास ना सिमेंट?
थोडासा मीठ टाकते. बटाटा वगैरे घेतलेला आहे मी. त्याला घेऊन ह्याच्यावरती आपण करून घेऊया.
यार हा लाईट बिल पण भरायचा राहिला यार. तू जा रे खाली भरून ये पटकन लाईट बिल.
तोपर्यंत आता आपण हे करणार आहे,
तिथं समोर तू लाईट बिल भरतोस तिथं. तुला असेल ना आता सव्वा सात सव्वा आठ झाले. जाऊ दे उद्या भरतो.
कोशिंबीर आपल्याला बनवायची आहे.
तिथं कमेंट येतील ते वाच त्यांच्या. फटाफट लाईक करा, सबस्क्राईब करा बोल.
लाईक करा सगळ्यांनी, या फटाफट. लाईव्ह आज आलेली आहे मी. आज संडे असल्यामुळे.
हे बघा, आपल्याला आता लाईव्ह यायला मला भेटत नाही, तर बोलते चला आज संडे आहे तर लाईव्ह घेते. आज टाईम भेटलेला आहे मला लाईव्ह यायला. तर हे बघा, आता कोशिंबीरची तर कोशिंबीर बनवते. तर हे बघा, आपण बासमती तांदूळ घेतलेले आहेत आणि इकडे मी सर्व भाजी कराय हे करायला शिजवायला अशी ठेवलेली आहे. तर चला कांदा कापून घेते कोशिंबीरसाठी. एक बाट टॅमॅटो घ्यायचा आहे आपल्याला. कशा सर्व मजेत ना? मला माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असलात तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, आयकॉन बेलवरती क्लिक करा. चला आता आपल्याकडे दोन दिवसांनी गणपती बाप्पा येणार आहेत. टाकलेला आहे, बघूया आता आपण आपला भात छानपैकी अशी थोडंसं आपण वरती पाणी टाकूया म्हणजे ते उकळून.
ते पैसे दे ना.
हम्म
पैसे दे ना मला पाच.
कोणती
त्याच्यात नाही.
की भाऊ तो तुझी दवा आणली आपण, तुझ्या दव्याचा पैसे कुठं आहे?
काय?
तुझ्या पिशवी कुठं आहे?
मला नाही माहिती.
काय
मला नाही माहिती.
कसले जावा?
हे त्या तांगडे
का?
ते मला नाश होत आहे. हे तुला काय आठवण ठेवायला टाइम नाही काय? सगळ्या गोष्टी नाही सांगू शकतो. मला नाही माहिती, मला नाही माहिती. काय बाहेरच्या पोरांना माहिती नाही प्रत्येक गोष्ट?
पडली असेल इकडं कुठे तरी.
टाकली पण असते.
झेंडा ठेवायला टाईम नाही तुम्हाला लोकांना.
झेंडा आतमध्ये ठेवतात ना?
तर हे बघा, आता आलेले आहे. आपल्याला टॅमॅटो आता बारीक चिरून घ्यायचं आहे. पाऊस वगैरे भरपूर आहे आमच्याकडे. तुमच्याकडे आहे का? कुठून बघताय ते पण आम्हाला सांगा. आमची व्हिडिओ कुठल्या गावातून, कुठल्या राज्यातून, म्हणजे आम्हाला समजेल.
किती झाला लाईव्ह आहे?
आ
किती झाला लाईव्ह आहे?
कुठं एक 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 आहे.
एक लाईव्ह येतात नाही दोन.
हम्म. आ
दोन.
तर हे बघा, बघा मस्त असं द्यायचं आहे.
काय बनवतील तुला दुसऱ्याला बोलत जा.
हा हे बघा, थोडे थोडे आता बापत चाललेले आहे बटाटे वगैरे.
चालू ठेवायचं फोन सारखा बोलत राहायचं बाजूला बाजूला.
बघा असे शांतीचे असते. थोडंसं पाणी टाकते मी.
आमचं गाव आहे शिरवली, खेड शिरवली. आम्ही खेड शिरवलीचे आहोत. चला, हे बघा,
गाव आहे कोकणा बिकणातले आहोत.
कोकणातले आहोत आम्ही, रत्नागिरी साईडची.
सांगते तर कोकणातले खेडमध्ये, कोकणात खेड.
खेड कोकणमधली आहोत आम्ही. आमचं मूळ गाव आहे शिरवली.
दिसत नाही रेसिपी बरोबर तो काय करतेस ते.
दिसतंय. हे बघा, आता आपण कोशिंबीर आपली तयार केलेली आहे. तर आता आपल्याला थोडंसं मीठ टाकायचं आहे.
तीन दिवस रिप्लाय देईन. तुम्ही कधीपासून युट्यूब वापरत केलं सांग. सहा महिने झाले.
सहा महिने झाले आम्ही यूट्यूब चॅनल जॉईन केलेला आहे, त्यामुळे आमची थोडी थोडी मिस्टेक पण होऊ शकते, तर सांभाळून घ्या आम्हाला. कारण आम्ही जॉब करून, मी जॉब करून यूट्यूब चॅनल खोललेला आहे. आम्ही सकाळी जातो आठ वाजता आणि संध्याकाळी आठ वाजता मी येते घरी. तेव्हा मला टाईम भेटतो तसं मी रेसिपी बनवते आणि यूट्यूबवरती सोडते. तर माझ्या यूट्यूबचं चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight.
कसं आहे ते काय समजत नाही.
ही बघा, आपली कोशिंबीर तयार झालेली आहे. तर हे बघा, मस्त अशी. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर हे बघा, एक चमची मी हळद घेतलेली आहे. आपले नेहमीचे मसाले आहेत. एक चमची लाल मिरची पावडर घेतलेला आहे. एक चमची काश्मीरी मिरची पावडर घेतलेला आहे. हे सर्व एक मिश्रण करून घ्यायचं आहे. हे बघा,
एवढ्या गोष्टी बटाटा भेटत नाही.
हे बनवायचे कधी दे इकडं. दे आता थोडं बनवून
तर हे बघा, आता मी ह्या बिर्याणी व्हेज साई बिर्याणी मसाला मी घेऊन आलेले आहे. तर आपल्याला ह्याच्यामध्ये यूज करायचा आहे.
मग तो तुझं चालू आहे.
सोयाबीनची रेसिपी सांगा सांगतात नाही
सोयाबीनची रेसिपी आपण सोयाबीन घ्यायची आहे गरम पाण्यामध्ये.
माझा ब्लॉग आहे माझ्या
माझा ब्लॉग वगैरे आहे, एस माझ्या यूट्यूब चॅनलचं नाव आहे S K official five seven double eight.
यूट्यूबला.
ह्या चॅनलवरती जाऊन तुम्ही आपल्या सर्व रेसिपी बघू शकता.
सांग तिथं माझी सोयाबीनची रेसिपीची आहे व्हिडिओ त्याच्यात.
आणि सोयाबीनची रेसिपीची व्हिडिओ आहे माझ्या रेसिपी चॅनलवरती, तर ती जाऊन तुम्ही बघू शकता. हे बघा, आता आपण बिर्याणी मी व्हेज बिर्याणी बनवलेली आहे. तर थोडंसं आपल्याला मीठ टाकायचं आहे, कारण आपण भाजीमध्ये त्या टाकलेलं आहे. तुम्ही कुठून माझी रेसिपी बघताय, तुमच्या गावाचं वगैरे नाव सांगा, कुठल्या तालुक्यातून जिल्ह्यातून बघताय. तर हे बघा, आपला बिर्याणी तयार झालेली आहे व्हेज, कारण श्रावण महिना चालू असल्यामुळे व्हेजच श्रावण महिना आता पूर्ण होणार आहे. त्याच्यानंतर मी तुम्हाला सर्व नॉनव्हेजच्या दाखवणार व्हिडिओ.
नंतर मला टाकून टाक.
आता आपल्याला थोडी कोथिंबीर धुवून टाकायची आहे त्याच्यामध्ये.
तू सांग, तू सांग, मला सांग.
कोलंबी खाता येत नाही, बडबडत राहायचा काय नाही झाला असा तसा बसा.
तर हे बघा, आता मी सर्व एकत्र करून घेते.
कमेंट बिमेंट वाचायच्या त्या, thank you म्हणायचं त्यांना.
चला लाईव्ह या सर्वांनी आणि माझे लाईव्ह वरती आले त्यांना thank you. असेच बघत राहा माझे लाईव्ह व्हिडिओ. गरीब माणसांना अशीच पुढे घेऊन जायचं आहे आपल्याला, कारण मी माझं जॉब करून मी घरची माझी सर्व जी माझी ही आहे अधिकार ते सर्व मी हे करते, जॉब करून घर सांभाळते. तर हे बघा, पुलाव भात तयार झालेला आहे, बिर्याणी आपली. हे पाऊस लागतो इकडे सुरतमध्ये, आम्ही सुरतला असतो.
मी तुमची व्हिडिओ सोलापूरमधून पाहतो. कोण असेल तर त्यांना मी thank you. सोलापूरमधून माझे व्हिडिओ पाहतो, thank you thank you असं म्हणायचं त्यांना. वाचला पाहिजे कमेंट.
तुम्ही माझे व्हिडिओ सोलापूरमधून पाहताय तर तुम्हाला thank you. तर कसे आहात तुम्ही? मजेत ना? पाऊस वगैरे आमच्या सुरतमध्ये भरपूर लागतोय, तुमच्या इकडे लागतोय काय? आम्ही कोकणी माणसं आहोत, आम्ही सुरतमध्ये राहतो. चला, व्हेज बिर्याणी आपली तयार झालेली आहे.
आता झाकण मारूया थोडा टाइम. Thank you. माझे सर्व तुम्ही ब्लॉग बघत आहात तर thanks. असे सर्व ब्लॉग बघत जा, सपोर्ट करत राहा आम्हाला. तर आम्ही कोकणची साधी माणसं आहोत, काय करणार, आपल्याला कुठेतरी पुढे जायचं आहे म्हणून तर आम्ही जॉब करून यूट्यूब खोललेला आहे. कारण मला लाईव्ह यायला टाईमच भेटणार भेटत नाही, तर मी रविवारची अशी लाईव्ह येते. कारण मी रात्री सकाळी जाते आठ वाजता, तर रात्री आठ वाजता येते. त्याच्यानंतर मला जशी मला भेटतो टाईम तशी मी रेसिपीची माझ्या यूट्यूबवरती रेसिपी चॅनल रेसिपी बनवून सोड सोडते. मी जॉब करते, यामध्ये करते.
काय लिहिलं? सुरुवात आहे सांगा. ते काय लिहिलं?
मी आत्ताच you YouTube channel चालू केलेलं आहे, तर माझ्या बोलण्यामध्ये पण थोड्या येणार, तर असे कमेंट करत जाऊ नका.
बोलते बोलते बिलते काय.
बोलते मी कारण आत्ताच चॅनल केलेला आहे, म्हणजे मला थोडा थोडा अटकाय अटकण्यासारखा होतो, तर सांभाळून घ्या. तर चला, आपल्याला आता ही कोशिंबीर फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवायची आहे. तुमच्याकडे पाऊस वगैरे आहे का? आमच्याकडे भरपूर आहे सुरतमध्ये पाऊस.
मला आधा होईल. चला तर बाय. माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आयकॉन बेलवरती क्लिक करा. जय सद्गुरू.